हाय, हॅलो, नमस्कार. मी रुपाली तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupali Chi Real Life Story. तर ह्याच्या अगोदर आपण बघा व्हिडिओ कटिंग्स आणि स्टिचिंगच्या व्हिडिओ आपण बघितलेले आहे. तर आज वेगळा व्हिडिओ आहे. तर वेगळा हा व्हिडिओ आहे की आपण मिशोचाच साडी, ब्लाऊज आणि लेस अशा प्रकारे ह्याच्या पण प्रोडक्ट बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि पहिली गोष्ट म्हणजे मी इथे तुम्हाला दाखवते का मी इथे सगळे प्रोडक्ट कशा प्रकारे ठेवलेले आहेत. इथे बघा, हे मी इथे प्रोडक्ट मागवलेले आहेत, साड्या आणि लेस आणि ब्लाऊज पीस. तर कशा प्रकारे आलेले आहेत तर ते आपण आता इथे बघूया. तर इथे बघा हा पार्सल आहे आणि मी अगोदर खोलून बघितलेली आहे साडी, तर मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला मग बघूया. आता ही बघा, ही साडी आहे लायक्रा फॅब्रिकमध्ये ही साडी आहे आणि खूप अशी शाईन देते ही साडी. बघा अशा प्रकारे बघा ही साडी. तर इथे बघा, हे बघा अशा प्रकारे. आणि साडीचा कपडासुद्धा खूप सुंदर आहे. हे बघा, मी अशा प्रकारे तुमच्यासमोर खेचत आहे, पण तो थोडासुद्धा हे होत नाही. म्हणजे बोलतात ना ते कपडा खराब असल्यावर तो धसल्यासारखा, म्हणजे धागे सरकतात, तर तसा नाही मिळत. एकदम सुंदर फॅब्रिक आहे. आणि ही सुद्धा काहीतरी 200 की 200-250 रुपयाला आहे ही साडी. आणि त्याचा ब्लाऊज पीस बघा, हा बघा अशा प्रकारे आणि त्याच्यावर बघा अशी बुट्टी आहे. हे बघा अशा प्रकारे बुट्टी आहे. तर ब्लाऊज पीससुद्धा खूपच सुंदर आहे. हा बघा, हा ब्लाऊज पीस आणि ब्लाऊज पीससुद्धा 1 मीटर हा आहे. तर ह्या साडीच्या पुढे आपण ड्रेस बघणार आहोत अम्ब्रेलामध्ये, त्यासाठी मी ती ऑर्डर केलेली आहे. आणि दुसरी साडी मी दुसरी सुद्धा 2 साड्या मागवलेल्या आहेत, तर मी ते तुम्हाला दाखवते. तर ही बघा, ही व्हाईटमध्ये साडी आहे, ही बघा. आणि साडी पण एवढी सुंदर आलेली आहे ना, आणि ही पण 200च्या आतच आहे. मी तुम्हाला ह्याचे जे प्रोडक्ट आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आणि ह्याचे जे मिशोवरनं मी ऑर्डर केले ते सुद्धा मी इथे स्क्रीनला साईडला देणार आहेत, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की कितीला आहे आणि काय ते. तर ही सुद्धा साडी मी ओपन केलेली नाही, फक्त त्याचं रॅपर आहे तो ओपन केलेला, पण साडी ओपन नव्हती केलेली. तर ही बघा केवढी सुंदर साडी आपली आलेली आहे. तर त्याची डिझाईनसुद्धा तुम्ही बघू शकतात. ही बघा अशा प्रकारे आहे. आणि ह्यासुद्धा मी 2 साड्या मागवलेल्या आहेत. ते कशासाठी की आता भीम जयंती येणार आहे, तर नऊवारी शिवण्यासाठी मी ह्या 2 साड्या मागवलेल्या आहेत. तर बघा अशा प्रकारे, आणि त्याची किनारसुद्धा बघा अशी आहे, बघा अशा प्रकारे. तर खूपच सुंदर ही साडी आहे. त्यामध्येच बघा ही बघा ही सुद्धा दुसरी साडी आहे, सेम त्याच प्रकारे आहे, सेम टू सेम फॅब्रिक आलेला आहे आणि फॅब्रिकसुद्धा खूपच सुंदर आहे. हे बघा मी तुमच्यासमोर खेचत आहे तरीसुद्धा तो म्हणजे असा नेट आहे किंवा फुलं आहेत तर असं हे नाही मिळत, मजबूत साडी आहे छान. तर तुम्ही साडीही घेऊ शकतात, खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण आहेत. जी पहिली साडी दाखवली त्यामध्ये सुद्धा कलर ऑप्शन आहेत. तर ज्यावेळेस तुम्ही मिशोवर बघतील त्यावेळेस तुम्हाला समजेल की कलर ऑप्शनसुद्धा आहेत, ह्याच्यामध्ये पण खूप आहेत. तर त्यानंतर आपण दुसरं हे बघू. तर इथे बघा हा एक मी मागवलेला होता फॅब्रिक. तर हा पण बघा हा शाईन कपड्यामध्ये आहे. बघा तुम्हाला समजतच असेल व्हिडिओमध्ये कशा प्रकारे. हा बघा तुम्हाला इकडनं मी दाखवते. हा बघा कशा प्रकारे शायनिंग आहे आणि हा नेटचा फॅब्रिक आहे. आणि नेटच्या फॅब्रिकला बघा, नेटचा फॅब्रिक हा 5 मीटर आहे आणि तो कितीला मागवला आहे तो एवढा माझ्या लक्षात नाही, पण हा 200पर्यंत असेल. आणि मी तुम्हाला इथे स्क्रीनवर त्याचा फोटो देईलच, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की कितीला आहे. तर हा सुद्धा खूपच सुंदर मला नेट फॅब्रिक भेटलेला आहे. आपण असं 1 मीटर किंवा अर्धा मीटर किंवा 2 मीटर असे जेव्हा आणू त्यावेळेस आपल्याला 50 किंवा 60 रुपये मीटरने हा फॅब्रिक भेटतो आणि मिशोवर तुम्हाला 200पर्यंत 5 मीटरमध्ये हा फॅब्रिक भेटून जाणार. तर ह्याचीसुद्धा मला नऊवारी कस्टमाइज करून ही बनवायची आहे. तर बघू नऊवारी बनवते की मुलींचे फ्रॉक बनवते, तर ते तुम्ही येत्या व्हिडिओमध्ये बघणारच.
त्यानंतर बघा,
तसं बघितलं तर सगळेच तुम्हाला प्रोडक्ट्स 200च्या आतच सगळे भेटणार आहेत.
त्यानंतर बघा हा वेल्वेटमध्ये मी ब्लाऊज पीस मागवलेला आहे आणि ब्लाऊज पीस खूपच सुंदर आलेला आहे आणि त्याचा फॅब्रिकसुद्धा खूपच सुंदर आहे बघा अशा प्रकारे. आणि मधून बघा असं त्याला थ्रेड आहे आणि हे बघा स्लीवला अशा प्रकारे डिझाईन येणार. तर ह्याचीसुद्धा व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे, तुम्ही नक्की बघा. तर ह्या ब्लाऊज पीसचीसुद्धा तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आणि प्लस ह्याच्यामध्ये कलर ऑप्शनसुद्धा आहेत आणि त्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे डिझाईनसुद्धा तिथे गेल्यानंतर तुम्हाला बघायला भेटतील, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. आता आपण नेक्स्ट प्रोडक्ट बघूया. तर ही बघा ही लेस आहे, तर ते मी इथे पहिला कट करते. तर ही बघा अशा प्रकारे मी इथे मोती लेस मागवलेली आहे. तर बघूया आता कशी आलेली आहे. तर एकदम सुंदर अशी लेस आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकतात. तर मी इथे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते की तुम्हाला प्रोडक्ट कसा आलेला आहे ते.
समजलं पाहिजे.
तर बघा अशा प्रकारे तुम्ही जवळून बघा की कसे प्रोडक्ट्स इथे आलेला आहे. तर बघा अशा प्रकारे ही लेस आलेली आहे आणि खूपच सुंदर ही लेस आलेले आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आणि ही किती मीटर आहे ते मी इथे तुम्हाला मोजून दाखवते. मला वाटतं ही 4.5 मीटर आलेली आहे, पण तिकडे सांगतात की 5 मीटर, पण तसं इथे बघायला गेलं तर ही आपल्या इकडे अशा लोकल दुकानामध्ये तुम्हाला 80 रुपये मीटरने ही लेस आहे आणि ही लेस मला 200च्या आत पडलेली आहे. तर इथे बघा इथे ही 1 मीटर आहे. तर इथे बघा ही 4.5 की 5 मीटर तिथे दाखवलेली, पण इथे फक्त ही 4 मीटर इथे ही आलेली आहे लेस. पण तशा प्रकारे सुद्धा आपल्याला ही परवडते, कारण की असं आपण लोकल घ्यायला गेलो तर 80 रुपये ते 100 रुपये मीटर ही लोकल दुकानामध्ये ही लेस भेटते. मग आपल्याला 200च्या आत जर 4 मीटर भेटत असेल तर काही हरकत नाही. आणि खूप सुंदर आहे लेस.
त्यानंतर बघा हा दुसरा प्रोडक्ट आहे, तो हा काय आहे, हां तर हा आहे बघा आपला जो दाब असतो ना तो बघा, म्हणजे हा एकदा जर लावला ना तर इकडनं आपल्याला तो ॲडजस्ट करून घ्यायला लागतो, म्हणजे आपली मधली शिलाई पाहिजे की साईडला. आणि हे तर आपण बघा वेगवेगळे दाब चेंज करत असतो लेफ्ट आणि राईट साईडचे, मग ते 10 वेळा आपल्याला बदलावे लागतात. तर मग हाच इथे म्हणजे मी डायरेक्ट 3 ह्याचा हा घेतलेला आहे आणि हा खूप यूजफुल दाब आहे, कारण की हा आपल्याला आपण जेव्हा तो लावणार तर फक्त आपल्याला ते ॲडजस्ट करायचं, थोडा स्क्रू लूज करून थोडंसं पुढे मागे असं सरकवायचं आणि त्याच्यानंतर आपण आरामात जी मण्याची लेस असते, म्हणजे उदाहरणार्थ मी तुम्हाला दाखवते की आपल्याला ही लेस लावायची आहे, मग ही लेस लावायची आहे तर मग ही लेस लावताना आपल्याला दाबचा वापर करावा लागणार आहे. तर त्यावेळेस आपण बघा अशा प्रकारे इकडनं बघा हा पॉईंट आहे बघा सिंगल दाबचा, अशा प्रकारे दोन्ही साईडनं हे दाब आहेत आणि त्याच्यासोबत हा एक भेटलेला आहे. तर ह्याचासुद्धा मी व्हिडिओ सेपरेट बनवणार आहे आणि कोणाला ह्याचा व्हिडिओ पाहिजे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्यांच्यासाठी नक्की व्हिडिओ बनवेल. आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की ह्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे की नाही, कशा प्रकारे ह्याचा यूज होतो, तर मला नक्की सांगा. तर हे मी आता इथे साईडला ठेवते. त्यानंतर बघा याच्यामध्ये काय मागवलेलं आहे, हां तर ही बघा ही डायमंड लेस आहे आणि ही मी इथे मागवलेली आहे. तर ही लेस तुम्हाला मी दाखवते ओपन करून. आणि ह्या लेसची क्वालिटीसुद्धा एवढी सुंदर आहे बघा, इथे बघू शकता. तुम्हाला व्हिडिओमध्ये मला वाटतं एवढं समजत नसेल, पण रिअलमध्ये मी सांगते माझ्या हातामध्ये आहे आणि ह्याची क्वालिटी एवढी सुंदर आहे. आणि ही मला कितीला पडली तीसुद्धा माझ्या लक्षात नाही कितीला पडली, पण मी तुम्हाला सगळ्या प्रोडक्ट्सचे इथे स्क्रीनशॉट घेऊन फोटो लावेल आणि तुम्हाला लिंक ह्याची मी देणारच आहे, तर तुम्ही तिकडनं जाऊन बघू शकता.
तर मी ही किती मीटर आहे ते सुद्धा मी इथे स्क्रीनवर तुम्हाला देणार. आणि एकदम सुंदर आणि छोटे एकदम आहेत, एकदम मोठी पण आहे, एकदम छोटी पण आहे आणि जशी मला पाहिजे होती त्याच प्रकारे आहे. आणि ही सुद्धा मार्केटला ज्यावेळेस तुम्ही घ्यायला जाणार तर त्यावेळेस तुम्हाला ही 80 रुपये मीटरने ही तुम्हाला इथे स्टोअरमध्ये भेटते. आणि मला ही 150 रुपयापर्यंत मला ही 5 मीटर इथे आलेली आहे. तर अशा प्रकारे काही प्रोडक्ट जे असतात मिशोवर ते सुद्धा खूप सुंदर असतात आणि स्वस्त असतात. तर हे आता पुन्हा पॅक करून ठेवते. त्यानंतर हा लास्ट आपला प्रोडक्ट आहे. तर ही सुद्धा लेसच आहे, मी नऊवारीसाठी मागवलेली. तुम्ही दुसरा आपला नेट फॅब्रिकचा तो तुम्ही तिथे बघितला असेल, मी त्यासाठी ही नऊवारीला लावण्यासाठी घेतलेली आहे. तर ह्याची क्वालिटी पण बघा, हे बघा, ही मागच्या साईडची मी तुम्हाला क्वालिटी दाखवते त्याची आणि ही फ्रंट साईडची. तर मला असं वाटतं का तुम्हाला मोबाईलमध्ये किती समजतं ते मला समजत नाही, पण खरोखर सांगते ही सुद्धा लेस खूप सुंदर आलेली आहे. बघा अशा प्रकारे, बघा अशा प्रकारे आणि कलरफुल आहे आणि ही सुद्धा खूपच सुंदर आहे आणि ही सुद्धा 200 रुपयाच्या आतमध्येच आहे. तर ही सुद्धा मार्केटला महागच आहे आणि मिशोवर थोडी स्वस्त आहे, त्यासाठी मी ही नऊवारीसाठी एकदम इथे मी ही मागवलेली आहे. आणि तुम्हाला ह्याच्या अजून ह्याच्याबद्दल म्हणजे मिशोवरचे कुठकुठले व्हिडिओ बघायला आवडतील आणि कुठल्या प्रोडक्टचे व्हिडिओ बघायला आवडतील, साडी किंवा ब्लाऊज किंवा लेस किंवा अरीचं जे मटेरियल असतं त्याचं सामान, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी नक्की व्हिडिओ बनवेल. बाय.